हा हॅलो हॅलो, येस सर, बोला सर. मिस्टर अर्जुन, तुम्ही ताबडतोब निघा तिथून. इमर्जन्सी आहे, इमर्जन्सी आली आहे न, ताबडतोब एकदम क्विक क्विक निघा तिथून पटकन. येस सर, येस सर, आलोच आलोच सर, आलोच सर. सर कुठं पोहोचू मी? हायवेवर, हायवेवर पोहोचा पटकन, क्विक क्विक हायवेवर पोहोचा. Okay okay sir, okay, I am coming.
कुठे कुठे? I am coming.
हो चाल बरं मनीषा, जातो मी. डी एस पी साहेबाचा फोन होता.
आता एक वाजता डीएसपी साहेबांचा फोन कशासाठी? आणि काय इमर्जन्सी आली, कशासाठी बोलावते तुम्हाला? आता नको जा, बिलकुल नाही, आता नाही जायचं तुम्ही.
जायचं म्हणजे काय जायचं? डीएसपी साहेबाचा फोन होता. जायचं म्हणजे काय जायचं नाही का? तिथे पार्टीला बोलावून राहिले का ते मला? पार्टीला बोलावून राहिले का जायचं नाही म्हणतं? जावाच लागन, ड्युटीवर बोलावून राहिले, ड्युटीवर इमर्जन्सी आली आहे म्हणते, जावाच लागन मला. महापेशाच आहे तो, नोकरी धोक्यात टाकू काय? नोकरी नोकरीवर काढून टाकन मला डीएसपी साहेब.
आता एक वाजता कशाची इमर्जन्सी आली? मला भीती वाटत आहे अर्जुनजी, नका जाऊ तुम्ही, प्लीज नका जाऊ.
कायची भीती? पोलिसाची बायको असून कायची भेतो? भिऊ नको बिलकुल. तू पोलीस बनशील तर कशी करशील? पोलिसाच्या बायकोनं, आर्मीवाल्याच्या बायकोनं भेवा नाही कधी. भिऊ नको, जातो मी, बताच येतो.
पहा सांभाळून बरोबर, नाहीतर बस एकदम काय इमर्जन्सी आहे काय नाही, एकदम आत नको जा, असं दूर दूरच राहा.
अरे टीम राहते पुरी, एकटाच जातो काय? एकटाच जाईन का मी? पुरी टीम राहते. बरं ठीक आहे, जातो मी, सांभाळतो, झोपून जा.
मी नाही झोपणार आता तुम्ही आल्याशिवाय. तुम्ही या, जा तुम्ही या आणि मी नंतरच झोपन मग.
अरे झोपून जाय, तू काले झोप खराब करतो. येतो मी, बातच येतो मी. पण चाल ठीक आहे, जातो.
हो ठीक आहे, पाहिजा व्यवस्थित.
बाय, झोपून जा, जो वाट नको पाहिजे, झोपून जा.
हो या लवकर.
कुठं गेला वा अर्जुन एवढ्या रातच्या ना?
ड्युटीवर गेले ते, काही इमर्जन्सी आली म्हणते त्यासाठी.
ड्युटीवर रातच्या ना?
हो रात्री डीएसपी साहेबांचा फोन आला होता, त्यांनी बोलावलं तर म्हणून गेले ते.
एवढ्या रातच्या ना एक दीड वाजता कायची इमर्जन्सी आली व? डीएसपी ला समजत नाही काय? हा का ज्याची रात्रीच्या पायरी असन त्याइले नाही ना यायले घरच्या यायले कायले बोलावते? रात्रीच्या पायरीवाले बी तर असतील ना पोलीस?
हो मी तेच म्हटलं त्यांना की नका जाऊ, पण म्हणे नाही ड्युटी करावं लागते, तर म्हणून गेले ते.
हम्म कायची ड्युटी होय बापा रात्री बेरात्री? हे नाही बरं, रात्री बेरात्री एवढ्या उशिरा एवढ्या रातच्या ना तर एकटा इथून तर कुठं बोलावलं? ठाण्यात?
नाही ते हायवेवर म्हणे, कोणत्या हायवेवर म्हणे तर.
माय बाई, हायवेवर हायवेवर रातचे कसे टर्क फरक चालू राहते बापा. कायले गेलं बापा हे पोरग? हा हायवेवर तर इथून तर तिथपर्यंत एकटाच जाईन एवढ्या अंधाराचा, आणि या पाण्या पावसाचा अंधार किती होते, काळा भुक्क. पाहिजे म्हणा बापा, बरोबर सांगली त्याने, बरोबर हळूहळू जाजो म्हणून.
हो म्हटलं आई त्यांना मी हळूहळू जा म्हणून, तर गेले, येतील ते सहा वाजेपर्यंत येऊन जाते म्हणे.
हम्म तू कायले मग आता इथं उभी राहत, जाऊन झोप ना, येईन तर उघडन मी दरवाजा.
तुम्ही पण झोपा ना, येतील ते, तसे सहा वाजता उठतेच मी, उघडन मी दरवाजा मग.
हो चल, काय ड्युटी होय बापा, एक दीड वाजता बोलावलं, जावा बी लागते, तर ड्युटी आहे तर काय करण.
अच्छा आईला काय झालं? हिची बहीण तर इथं काय आले एकदम अचानक बंद पडली. चालू हो, चालू हो, चालू हो. डीएसपी साहेब तिकडे मला बंद पडून टाका. चा बहीण तर.
एवढं भयानक आवाज कायच्या वय, इथून गेलं पाहिजे मला लवकरात लवकर. कायचा आवाज होय तो, गाडी चालू नाही होत. हम्म. अरे बापर, मोठी हवेत लटकून राहिली चाप. हे होय काय, हे काढ काढ किती मोठी, अरे बापरे, येते काय रे बापा. अरे च्या बहीण, काय करू ची बहीण, काय करू आता, काय करू काय करू ची बहीण, येते काय रे बापा माझ्याकडे पाहून कशी राहिली घुरू घुरू. आणि तो अरे अरे कंजूसे कसे कसे पडले रे. साहेब साहेब जास्त लागलं वाटते त्याईले, गाडीत टाका न पहिले हॉस्पिटलमध्ये नेऊन सोडा त्याईले. ट्रीटमेंट झाल्यावर विचारा कसं काय झालं ते. हो या या, उचला उचला टाका गाडीत. काय मग कसं काय झालं हे सगळं? ते भिंतही नाही दिसली का तुम्हाला? त्या भिंतीवर जाऊन ठोकली गाडी. कंजूसे साहेब तुम्ही घेता काय बा, करा काय आपल्या डिपार्टमेंटचं नाव खराब. हा पिऊन गाडी चालवली का तुम्ही बी? आपण लोकायले महाबीन पकडतो, पेलेल्या लोकायले पिऊन गाडी चालवणाऱ्याले पकडतो आपण, फाईन बसवतो, आणि तुम्ही स्वतःच काय कंजूसे कंजूसे साहेब कसं कसं हे बरोबर नाही बाई. हे भिडे बरोबर बोलते, भिडे बरोबर बोलता तुम्ही. काय कंजूसे साहेब पेले होते काय? हे असं कसं पिऊन चालते काय असं असं? हं हे असं करावं काय असं? कोणत्या नाकानं कोणत्या नजरेनं पकडान मग लोकायले? हं लोकायले कसं रोकावं आपण? तुम्हीच पिऊन गाडी चालवान तो. अरे तर बुवा माया ऐकून घ्या सर, धुमाळ सर माया ऐकून घ्या पहिले तुम्ही, माया ऐकून घ्या. मी काय म्हणतो, मी पेलोच नाही, मी पेतच नसतो, मी पेतच नसतो, मी कधीच नाही पेलो, कधीच नाही पेलो, कधीच नाही पेलो मी. मी जेव्हा पोलीस, मी कधीच पेलोच नाही. आणि जेव्हा मी पदावर लागलो तेव्हाच मी शपथ पी घेतलो होतो कधीच पेणार नाही म्हणून, आणि मी पेतच नाही. मग कशी भिंत नाही दिसली समोरची, कशी भिंत ठोकली मग भिंतीवर कशी काय गेली गाडी? धुमाळ साहेब ते असं झालं, डीएसपी साहेबाचा फोन आला मले, डीएसपी साहेबाचा फोन आला, ताबडतोब बोलावलं हायवेवर. मी तिकडे चाललो होतो, तिकडे चाललो होतो, आपलं तिथून टर्निंग लागते ना, तिथून वडाचं झाड आहे, इकडे पूर्ण तलाव आहे, तिथंच तिथंच एकदम माझी गाडी बंदच पडली. काय झालं काय नाही माहीत, काही नाही, माझी गाडी एकदम बंदच पडली. पाहिलो काऊन बंद पडली, काही प्रॉब्लेम नव्हता, तरी अचानक बंदच पडली. मग आवाज येऊ लागला कसाच्या कसा कसाच्या कसा आवाज येऊ लागला. मागं पलटून पाहिलं तर काय तुम्हाला साहेब विश्वास नाही बसणार तुम्हाला, असं दिसलो मले, असंच दिसलो. काय दिसलो? वाघ, चीता, अजून काय दिसलं? अस्वल? नाही नाही धुमाळ साहेब, ते काहीच नाही दिसलं. ते दिसलं असतं एक वेळा तर चाललो असतो, पण जे मला दिसलं ते लयच भयानक आहे, लयच भयानक आहे, लयच लय म्हणजे लयच. आता सांगून द्या काय दिसलो. धुमाळ साहेब अशी चुडेल चुडेल दिसली मला, चुडेल, अशी काळे काळे कपडे घालून होती, आ मोठी जात होती, मोठी जात, मोठी म्हणजे आठ फूटची असन, आठ फूटची. त्या झाडावर लटकली होती, झाडावर, पाय हव्यातच होते.
अशी मला घुरू घुरू पाहतच होती, माईकडेच पाहत होती. मा डोळ्यात नजरे तिची नजरे मिळली नाही, मी मिळूच दिलो नाही. त्याचा असाच प्रयत्न करत होती, मा नजरेले नजर भिडाचा प्रयत्न करत होती ते, पण मी मिळू दिलो नाही. मी मग एकदम मायावर हमलाच केला. थोडशानं वाचलो, थोडशानं वाचलो धुमाळ साहेब. मी पकडतच होती माई गाडी, माई गाडी पकडतच होती. मी हो करून गाडी समोर घेतलो, ॲक्सिलेटर दाबून दिलो फास्ट. आता एकदम गाडी मायवाली त्या भिंतीवर जाऊन अं, धडकली आणि तसे मग तुम्ही आले आणि गायबच झाली मग. <laughs> घेतली आहे, घेतली आहे कंजूसे साहेब, खरंच घेतली आहे तुम्ही, घेतली आहे, खरंच खरंच घेतली आहे तुम्ही. असं काही राहतच नाही, असं काही काय चुडेल काय पिक्चरात राहते, टीव्हीत राहते, आपल्या रिअल लाईफ मध्ये काही नसते ते. हे आपलं कंजूसे साहेब, तुम्ही खरोखर घेतली नाही ना धुमाळ साहेब? मी घेतलीच नाही, मी घेतच नसतो, तुम्हाला पहिलेच सांगितलं, मी घेतच नसतो, खरोखर आहे. हुबे हुब दिसलं मला, हुबे हुब, काय सांगू तुम्हाला. कंजूसे साहेब, एक अजून चुकीचं तुमचं. तुम्ही म्हणता डीएसपी साहेबाचा तुम्हाला फोन आला, तुम्हाला आला फोन तर मग आम्हाला नसता आला काय? मला तर नाही आला बुवा. साहेब, धुमाळ साहेब, तुम्हाला आला काय? नाही बुवा, मला तर नाही आला फोन. हं, कदाचित होऊ शकते धुमाळ साहेब, फोनही तसाच असन तो, भूताच्याच फोन असन. डीएसपी साहेबाच्या आवाजात मला बोलावलं असन, मग नवराशीच उ- उतरली असन ते. अरे डॉक्टर साहेब, अ डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब. हो काय झालं साहेब? अरे डॉक्टर साहेब, या पेशंटची अल्कोहोल टेस्ट करा बरं. येईनो ड्रिंक केली आहे का ते टेस्ट करा जरासं. केली साहेब, केली, ते टेस्ट झाली आहे. आम्हाला अगोदर संशय आला होता, ती टेस्ट केली आम्ही. नाही काही ड्रिंक नाही वगैरे काही नाही केली त्यांनी, एकदम नॉर्मल आहे. असं असं, ठीक आहे ठीक आहे. काही दवा पाणी, काही फ्रॅक्चर वगैरे आहे काय? नाही नाही साहेब, फ्रॅक्चर वगैरे काही नाही. अ, ठीक आहे ठीक आहे. उद्या मॉर्निंगला नाईन एमला डिस्चार्ज मिळून जाईल. Okay okay doctor, okay. पहा धुमाळ साहेब, मी नाही घेत ड्रिंक, मी करतच नसतो ड्रिंक. बरं बरं, तुमच्या डोळ्यांचा धोका असणार मग काही. नाही बा धुमाळ साहेब, मी खरंच बोलून राहिलो, खरंच. मा समोर मा समोर असं घडलं. अशी एक इंच एक इंच एक इंच टाइम वाचला होता फक्त. अशी माया गाडी पकडणारच होती, तर तेवढ्यातच एक इंचानं वाचलो मी, तेवढ्यात मी गाडी समोर भागवलो. ओके ओके कंजूसे साहेब, ठीक आहे ठीक आहे. रात्री बेरात्री असं होतं. अं, तुमच्या मिसेसला सांगू का फोन करून? नाही नाही साहेब, आताच कोणाला फोनच नको करा, नाही तर झोपणारच नाही ते, टेन्शन येऊन जाईन.
किती उशीर झाला यांना, दोन तासात येतो म्हणे, अजूनपर्यंत नाही आले. काय झालं असणार? काय एवढी इमर्जन्सी आली असणार?
अजून नाही आला काय बापा? हे कुठं गेले? हं, इथंच बसले आहे काय? आला नाही काय अर्जुन? येवाचाच आहे काय अजून बी?
हो, यायचंच आहे अजून पण, मी इथेच तर बसली आहे तेव्हापासून, नाही आले अजून.
फोन कर ना मग त्याले, ते नाही समजत काय? फोन कराव, विचाराव क- कुठं आहे, कसे आहे, बसून वाटच पाहून राहिली.
केला, दोन तीन वेळा केला, लागत नाही त्यांचा फोन, स्विच ऑफ म्हणते.
फोन चार्जिंग होती त्याच्या फोनमध्ये?
माहिती नाही मला चार्जिंग होती की नाही होती तर.
काय ध्यान ठेवतो नवऱ्यावर? त्याच्या फोनमध्ये चार्जिंग आहे नाही आहे तेही माहित नाही तुले? तेवढंही भान राहत नाही का तू?
तर त्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग आहे की नाही आहे ते पण मीच पाहू का? मी माझी मुलगी नाही सांभाळू? त्यांच्या मोबाईल मोबाईल पर्यंत मी त्या ध्यान देऊ का? त्यांना त्यांचं नाही समजत का?
माणूस बाहेर जाते ना कामाले तर दहा लोकांसंग बोलते ना तर दिमाग खराब होते. तर आपण थोडंसं ध्यान द्यावं लागते त्याच्या कपड्यावर, तर त्याच्या मोबाईलवर, त्याच्या जेवण्यावर, खाण्यावर, सगळ्या गोष्टीवर आपण ध्यान द्यावं लागते बायकाईनं.
रोजच करतेत ना ते चार्जिंग, असेल चार्जिंग, पण काय माहित त्यांनी स्वतःहूनच कदाचित स्विच ऑफ करून ठेवला असणार, डिस्टर्ब नाही केलं पाहिजे म्हणून कोणी.
मला काऊन नाही सांगली त्याच्या जावाच्या पहिले? मी जाऊच नाही दिली असती त्याले.
मी सुद्धा म्हणू त्यांना की नका जाऊ, पण डीएसपी साहेबांनी बोलावलं, जावं लागणार म्हणून गेले.
मला सांगते ना तर कोणता डीएसपी फेस पे कोण बोलावलं, मी जाऊच नाही दिली असती. मग ते इथून म्हणून राहिली लवकर ये जा, तेव्हा मला माहित झालं का हे काऊन बापा लवकर कोण आले म्हणते का लवकर ये जा, आता कुठं चालला म्हटलं. मग मी बाहेर आली तेव्हापर्यंत चाललाय गेला होता तो. आता जा झोप जराशी, येईन तो. आता उ- जागीच राहतं का आता रातभर? त्रिशा उठली असन, तिले पाहि ना जराशी, ते लढन तिकडे एकटी, तू इथंच बसली आहे तर.
हो ठीक आहे, येतील ते, सकाळपर्यंत येतील ते.
हो जा, येईन तो सकाळवरी.
हॅलो.
हॅलो मनीषा, मी बोलून राहिलो अर्जुन.
अर्जुनजी, कसे आहात तुम्ही? आणि तुमचा मोबाईल का स्विच ऑफ आहे? आणि हा हा कोणाचा नंबर आहे? कुठे आहात तुम्ही? किती वाजता घरी येत आहे? लवकर या ना.
येतो, येतोच मी मनीषा, येतोच मी. शांत हो, शांत राहा, येतोच मी. काही नाही झालं, येतोच मी. दहा वाजेपर्यंत मी घरीच येतो.
एवढा टाइम लागते का? हा नंबर कोणाचा आहे ते सांगा मला.
सरांचा आहे माझ्या, येतोच मी.
तुमचा मोबाईल कसा काय स्विच ऑफ झाला? किती मी तुम्हाला फोन करत आहे, दोन तासात येतो म्हणून, दोन तासात येतो म्हणून. किती वाजले आता? सहा वाजले ना सकाळचे. मी तेव्हापासून झोपलेली नाही, तुमची वाटच बघत आहे. फोन लावते तर फोन पण तुम्ही उचलत, स्विच ऑफच येते तुमचा. चार्जिंग होती का तुमच्या फोनमध्ये?
होती मनीषा, तुले मी सगळी हकीकत घरी येऊन सांगतो. घरी येतोच आणि सगळं सांगतो. मा संग काही वेगळंच घडलं मनीषा, वेगळंच घडलं मा संग, अपरिचित घडलं मा संग. येतो मी घरी आणि मगच सांगतो.
असं काय घडलं तुमच्यासोबत? तुम्ही ठीक तर आहे ना अर्जुनजी? ठीक आहे ना तुम्ही?
हो ठीक आहे, ठीक आहे, काही झालं नाही तेवढी शुक्रमान मेहरबानी, आईबाबाचे आशीर्वाद, तर मी काही झालं नाही मले. येतोच मी, नऊ दहा वाजता येतोच.
बरं ठीक आहे, या मग लवकर या. किती टेन्शन मध्ये होती मी रातभर, झोप नाही आली मला. आणि आई पण, आई पण, तुमची आई पण किती टेन्शन मध्ये आहे.
आईले कायले सांगितलं तुला मनीषा? नाही सांगायचं होतं.
मी नाही सांगितलं, जेव्हा तुम्ही बाहेर निघाले ना तेव्हा आईच बाहेर आल्या आणि म, तुम्हाला आवाज काऊन जाऊ दिला म्हणे, पण तुम्ही निघून चालले गेले होते.
अं, चल काही हरकत नाही, येतोच मी. चल ठेवतो. त्रिशा झोपलीच आहे काय? उठली?
झोपली आहे ती.
अं, चाल मग येतोच मी.
हो या लवकर.
काय म्हणते हो अर्जुन, किती वाजेपर्यंत येतो म्हणते? त्याचाच फोन होय ना?
हो, त्यांचाच फोन आहे. दहा वाजेपर्यंत येतो म्हणते घरी.
असं काय न रातच्यानं फोन काऊन स्विच ऑफ केलता तो त्यानं?
अं, होऊन अचानक अं, स्व- फोन स्विच ऑफ होऊन गेला म्हणते त्यांचा. काहीतरी वेगळंच घडलं म्हणे त्यांच्यासोबत, असं काही म्हणत होते ते.
वेगळंच घडलं? काय घडलं? त्याची तब्येत गी बरोबर आहे ना? चांगला आहे ना तो?
हो, चांगले आहे, चांगले आहे. येते, दहा वाजेपर्यंत येतोच म्हणे.
बरं बापा, काय माय ड्युटी नाही ड्युटी होती तर बरं होतं. घरी तर आहे चोवीस घंटे, या ड्युटीनं तर बस बापा. हं, बेरात्री रात्री बेरात्री बोलावते, जा जाते मा पोरग.
आई तू ये आणि बाबाचे आशीर्वाद संघ आहे म्हणूनच वाचलो मी, नाही तर मी वाचतच नव्हतो, वाचतच नव्हतो मी.
काऊन काय झालं होतं? काय दिसलं होतं तुले? हं?
तू या देखतच आलता ना मनीषा डीएसपी साहेबाचा फोन?
हो का?
फक्त मलेच आला डीएसपी साहेबाचा फोन, मलेच आला आणि तिकडे काहीच नव्हतं, काहीच नाही. डीएसपी साहेब आपल्या घरी, सगळेच आपल्या घरी, कोणीच नव्हतं.
मग तू कुठं गेलता तर मग?
आई तेच तेच तर मोठं प्रकरण आहे का मला डीएसपी साहेबाचा फोनच नाही आला. डीएसपी साहेबाचा फोन कोणाला आलाच नाही, कोणाला केलाच नाही त्यानं, त्यानं कोणाला कुठं बोलावलंच नव्हतं.
मग तो फोन मला आवाज तर ऐकू आला नाही, पण तुम्ही बोलत होते म्हणून मला कळालं की फोन होता म्हणून.
तुला काहीच आवाज नाही आला का मनीषा? काहीच नाही आला का तुला आवाज?
नाही, मला काहीच नाही आवाज आला.
हा मग बरोबर आहे आई, बरोबर आहे. मा नावराशीच उतरलं होतं काहीतरी चुडेल भूतीन मा नावराशी उतरली होती. जसा मी इकडून गेलो तर तिकडे आपला चार रस्ता आहे का नाही, तिकडे वडाच्या झाड वडाचं झाड आहे, तलाव आहे, तिथं तिथं त्या वडाच्या झाडाच्या वर तर एक चुडेल लटकली होती, हवेतच तरंगत होती आई, काळे काळे कपडे न कसाच्या कसा आवाज काढत होती.
अमय बोई, त्या फेरक्यात पडला होता काय रे तू? पाय मी म्हणोस तरी इले कायले जाऊ दिली हो त्याले. हा कायले गेला कायले? तीन किती वाजता फोन किती वाजता आलता तुले?
अं, फोन तरी दीडक वाजला होता आई, दीडक वाजला होता. त्याच त्याच वेळेवर फोन आला आणि तशाच मी चालला गेलो कपडे घालून.
बरोबर त्या फेरी फटक्यात पडला असन रे तू. कायले तरी असा रात बेराती फोन आला म्हणजे जात नको जात जाऊ. मग मग रे मग काय झालं, मग काय झालं तर मग?
आई मा गाडीच्या मांग वरतो अशी लटकत होती, खाली उतरली तरी तिचे पाय उलटे होते आणि तिचे पाय जमिनीच्या वरतच होते आई, लटकतच होती, हवेतच हवेतच लटकत होती, अशी घुरत होती माझ्याकडे, अशी गुरु गुरु पाहतच होती मले, जसं जणू माई नजर तिच्या नजरीले मिळली पाहिजे अशा सारखी पाहत होती. पण मी आई मी मिळूच नाही दिलो नजर, नजर नाही मिळू दिलो मी. झटकन इकडे पाहिलो आई, जसं मी इकडे पाहिलो तशी आई हमला केला माया गाडीवर तिनं, आणि ज- जसा तिनं मा गाडीवर हमला केला तशी मी गाडीले भगवला आणि ऍक्सिलेटर दाबून दिला आणि डायरेक्ट भीतीवरच जाऊन धडकलो आई.
अमय बोई, मग रे लागलो गिगलो काय रे बापा तुला? हा, मग रातभर कुठं होता? तिथंच पडला राहिला का रातभर?
नाही, मग तो नाही का तिकडच्या धुमाळा साहेब, तो त्याच्या असिस्टंट, ते दोघं आले, त्यानं मला उचलून दवाखान्यात नेलं.
आणि मग तिथं मलमपट्टी गी करून दिलं, अ, आ, दवाई गी दिलं डॉक्टरनं आणि बस रातभर आराम करायला सांगितलं. असंच घडलं आई महासंघ. आई खरंच खरंच मला हुबेहूब दिसलं आई. खरंच भूत राहत असते का आई खरंच?
काही नसते हो अर्जुनजी, तुम्हाला भास झाला असणार, कोण कोणते अं, पक्षी असणार ते.
अरे नाही, मला भाषच नाही झाला, बिलकुल भास नाही झाला. नजर नजर पाहिलो मी, पाहिलो मी, पुराच पाहिलो मी. एवढं अंतर होतं फक्त आई, माय गाडी पकडायला फक्त एवढं एक इंचाचं अंतर होतं. माय गाडी जर तिनं पकडली असती काय माहित मी राहिलोच नसतो.
आ, सगळ्यालेच नाही दिसत रे, एखाद्या वेळेस असं नजरेत पडून जाते. जाऊ दे, त्याचं दिमागात नको भरून ठेवू आता, राहू दे रे, झालं ते झालं. आता रात्री बेरात्री अं, जात नको जात जो.